गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील वाखरी येथे श्री ज्ञानेश्वर गायकवाड फाउंडेशन व संग्राम गायकवाड मित्र परिवाराच्या वतीनं रक्षाबंधनानिमित्त कर्तृत्ववान महिलांचा सन्मान व महिलांसाठी खेळ पैठणीचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे व प्रणिता भालके यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित या कार्यक्रमात माजी सरपंच सौ कविता तुकाराम पोरे, सरपंच श्रीमती धनश्री तानाजी साळुंखे यांचा सामाजिक पुरस्काराने गौरव करण्यात आला. तर सौ गंगूबाई वाघमोडे मॅडम पोलीस, सौ अपर्णा माळी पोलीस, सौ अनिता रविराज कोळवले मुख्याध्यापिका, सौ छायादेवी शिवाजी आगलावे शिक्षिका, सौ दीपाली शिवाजी कुंभार शिक्षिका यांचा शैक्षणिक पुरस्काराने गौरव करण्यात आला. तर कुमारी निकिता ज्ञानेश्वर पोरे विद्यार्थिनी शैक्षणिक, कुमारी वर्षा भारत पाटील विद्यार्थिनी शैक्षणिक, कुमारी प्रज्ञा ज्योतिराम गायकवाड विद्यार्थिनी शैक्षणिक, कुमारी ऋतुजा विठ्ठल लोखंडे विद्यार्थिनी शैक्षणिक यांचा गौरव करण्यात आला. त्याचबरोबर श्रीमती के. जे. माळी आरोग्य सेविका, सौ उज्ज्वला सत्यवान बागल आरोग्य सेविका, सौ जयश्री बालाजी तिवारी अंगणवाडी सेविका शैक्षणिक, सौ वर्षा संतोष पोरे अंगणवाडी सेविका शैक्षणिक, सौ संगीता दिगंबर ढाळे अंगणवाडी सेविका शैक्षणिक, सौ मनीषा पांडुरंग पिसे मदतनीस शैक्षणिक, सौ माधवी दत्तात्रय राऊत आशा स्वयंसेविका, सौ वैशाली अनिल क्षीरसागर आशा स्वयंसेविका, तसेच बचत गटामध्ये सद्गुरू महिला स्वयंसहाय्यता समूह, आरोही महिला स्वयंसहाय्यता समूह यांचा विशेष पुरस्काराने गौरव करण्यात आला. यावेळी आयोजित खेळ पैठणीच्या कार्यक्रमात वाखरी पंचक्रोशीतील माता भगिनी मोठ्या उत्साहात सहभागी झाल्याचं दिसून आलं. यावेळी खासदार प्रणिती शिंदे व प्रणिता भालके यांनी यावेळी महिलांशी मनमोकळा संवाद साधला. खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचे निवेदन नंदकुमार दुपडे यांनी केलं. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री ज्ञानेश्वर गायकवाड फाउंडेशन व संग्राम गायकवाड मित्र परिवाराने परिश्रम घेतले.
तुमच्या पंढरपूरचे खासदार ताई आल्या, त्याबद्दल प्रथमतः मी वाखरी ग्रामस्थ, वाखरी पंचायतीच्या सर्वांच्या वतीने प्रथमतः स्वागत करून या छोट्याशा कार्यक्रमात आल्याबद्दल आभार मानतो. आणि काही आमच्या छोटीशीच विनंती आहे, या माता भगिनी आहेत, या बचत गटाचं सर्व काम करते, पण यांना एक महिला सभागृह नाही. आपण तेवढं बजेट जिल्हा नियोजन विभागातून एक सभागृह उपलब्ध करावं आणि यांचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावा एवढीच विनंती करतो. आणि ग्रामपंचायतीच्या 2-3 समस्या आहेत त्याचं एक निवेदन देतो, तेवढं आपण स्वीकारा. रस्ता आहे तो बऱ्याच दिवसापासून बंद आहे. मग तो रस्ता जर चालू झाला तर पालखी महामार्गाचा जो लोड असतो गाडीमध्ये तो कमी होण्यास मार्गी लागेल. त्याचबरोबर वाखरी आणि कोरटी हा एक रस्ता आहे, त्या रस्त्याला कोर्टामध्ये गेलेला आहे, तिथल्या लोकांना जाण्याची सुद्धा तिथं सध्या आता चालत जायला सुद्धा येत नाही. तो एक रस्ता तहसीलदार आणि तलाठी साहेबांना सांगून तो मार्गी लावा. त्याचबरोबर बचत गटाचं सभागृह मिळावं. आणि आमचा एक नवीन एक प्लॉट एरिया आहे, त्या ठिकाणी कोणताही म्हणजे आतापर्यंत कुठल्याही बिल्डिंगने विकास केलेला नाही आणि अनेक नवीन नवीन अनधिकृत प्लॉटिंग होत आहे, अनधिकृत प्लॉटिंग करून अनधिकृत विक्री केली जाते आणि त्याच्यानंतर तिथले ग्रामस्थ वाखरी ग्रामपंचायतकडे येते आणि तिथल्या ग्रामपंचायत आमच्या ग्रामपंचायतला कुठे ड्रेनेज असेल, रस्ते असतील किंवा लाईटची सुविधा असेल ते सर्व करावं लागतं. त्याचबरोबर अनधिकृत होणारं नवीन प्लॉटिंग ते थांबवावं एवढी विनंती आमची, कारण भविष्यात वाखरीमध्ये खूप गंभीर प्रश्न होणार आहे. आणि त्याचबरोबर गेल्या पंचवार्षिकमध्ये वाखरी येथे एक ओपन जिम ह्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध झाली, पण काही कारणास्तव ती नंतर कॅन्सल झाली. त्याचं पत्रही आम्हाला तुम्हाला देतो. ती ब्रिटिश गेले तर मंजूर झाली, पत्र भेटलं, पण काही कारणास्तव कॅन्सल झाली, तेवढं मिळावं एवढं आमची खास मागणी आहे.
आमचा गाव अतिशय पुणे सातारा या मार्गावर असताना आमच्या ठिकाणी मोठी पालखी मुक्कामाचं मोठं एक सर्वात मोठं शहर कुठलं असेल तर वाखरी. आणि या वाखरी गावामध्ये पाण्याची अतिशय कमतरता पडते. आम्हाला सोनकेची शिंगणी कॅम्पवरून वारकऱ्यासाठी म्हणून सुद्धा पाणी सोडतं, ते सुद्धा सोडून देत नाही ती वरची मंडळी. आणि बऱ्याच 2 वर्षापासून आमची शेती पूर्ण उद्ध्वस्त झाली आहे. मग आम्ही जगायचं कसं, आम्ही सांगायचं कोणाला? या गोष्टी अनेक अशा गोष्टी आमच्या तुमच्या कारणासाठी घाटायच्या म्हणून मी तुमची तारीख घेतली आहे. तर आम्ही सर्वजण बसून याविषयी सगळा सविस्तर चर्चा करून कोण कुठलं काम करायचं आहे, कुठला रस्ता करायचा आहे. सगळीच कामं होत नसतात हे आम्हाला सुद्धा माहीत आहे, परंतु आम्हाला पाणी मिळावं ही पहिली आमची सर्वांची गावाच्या वतीनं ही पहिली मागणी आहे. पाणी असेल तर आमची शेती आहे, पाणी असेल तर आमचं जनावर पशुधन आहे. मग आम्ही जगायचं कुठल्या जीवावर? त्यासाठी आम्हाला तुम्ही सोनकेची शिंगणीतनं आणि भाट्यातनं येणारं पाणी हे आम्हाला वर्षातनं निदान हंगामी 2-2 पाळ्या जर मिळालं तर आम्हाला सर्व दिल्यासारखं झालं.